नमस्कार मंडळ मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ना टी शर्टापासून आज गोधडी भरणार दाखवणार आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल. आता ही दीड पट्टीची गोधडी आहे, दीड साडीची गोधडी आहे. तर त्याला मी असे आणि आणि खूप असे माझ्या तुमच्याकडे खूप सारे टी शर्ट आहेत ना, ते टी शर्टपासून जीन्स पॅन्टपासून मी आज गोधडी तयार करणार आहे. अर्धे टी शर्ट वापरलेत आणि अर्धे जीन्स पॅन्ट वापरले. तर हा बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो की ताई माझी गोधडी गोळा होते, अर्ध्यापर्यंत शिवत आल्यानंतर गोळा होते. तर त्या ताईंसाठी असे ट्रिक्स असणार आहेत, नक्की फॉलो करा. त्या प्रकारे अशी मी साडी पहिले हातरून घेतले, त्याच्यावर थोडं पाणी शिंपडलेलं आहे. पाणी का शिंपडायचं मित्रांनो, जे आपण दुसरे कपडे वगैरे काही टाकणार आहेत ना, तर ते असे गोळा होणे खालची साडी म्हणून हे करायचं. मग पहिलं मी तुम्हाला सांगते, खूप साधी सोपी आहे, माझी अजिबात गोधडी हो गोळा होत नाही. तर मी पहिलं अशा प्रकारे, जर तुम्हाला टी शर्टची गोधडी शिवायची असेल तर मी तुम्हाला सांगते मैत्रिणींना, तर अशा प्रकारे मी पहिलं त्याच्याखाली बेडशीट हातरून घेतलं आहे. कारण बेडशीट हातरलं तर अजिबात टी शर्टची गोधडी गोळा होत नाही. आणि तसे नसते टी शर्टचे गोधडी शिवायला गेल्यानंतर टिप कुठं कुठं सोडते आणि गोधडी पण गोळा होते आणि अशी लवचिक बनते गोधडी. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते मैत्रिणींना, अशा ट्रिक्स फॉलो करत जावा. तर अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहे बघा. आणि नंतरच मी त्याच्या साईडला जी आता उंची साईडची कमी दिसते, बेडशीटाची उंची खूप कमी असते, नाही म्हटलं तर तुम्हाला सांगते बेडशीटाची उंची फक्त 6.5 फूट असते किंवा 6.5 फूटच म्हणता येईल. आणि मग माझी गोधडीची उंची असते 7 फुटापर्यंत. आता 5 मीटरची साडी असते, त्याच्यामध्ये अर्धी कट करून घ्यायची आणि बघा अशा प्रकारे तुमचे 7 सव्वा 7 फूट उंचीला ते गोधडी होते. तर आता मी तुम्हाला दाखवते पूर्ण असे कुठेही गुड्या वगैरे आलेले नाहीत. तर अशा प्रकारे पहिलं तुम्हाला मी सांगते टी शर्ट पहिले अशा प्रकारे मी थोडं थोडं आता आतरून घेते. तर कटिंग मी तुम्हाला दाखवते. कटिंग पहिले जे काही कोणाला ताईंना व्हिडिओ बघायचे असतील कटिंगचे, तर पहिले जुने आहेत, एका ताईंना कटिंग करायला दिलेलं होतं, तर त्याच्या अशा थोडे थोडे किनार म्हणजे जे बाहेर असतात ना, म्हणजे गळ्याची उंची असते ना, ते काढावे लागते, नाहीतर मग ते गोळा होऊन जातं, तेवढा असा मुद्दा होऊन पडतो, मग त्या फिनिशिंग चांगली येत नाही गोधडीला. म्हणून मी तुम्हाला सांगते अशा ट्रिक्स वगैरे फॉलो करत जाऊ, म्हणजे तुम्हाला पण छान होईल. आता अशा प्रकारे एक एक करून येत ना, अशा मी टी शर्ट बघा आता अशा प्रकारे मी हातरून घेते. जर शक्य ठेवत जाऊ बघा, आणि कुठेही गॅप ठेवायचा नाही अजिबात, कारण मग ते काय होतं गॅप ठेवलं ना तर अशा गोळा होऊन जातं. असं टी शर्ट जे बरमुडा टाईप असतं छोटा, ते हातारलेलं बघा, आता मी त्याचा पण वापर करते. आणि अशा प्रकारे मला थोडं थोडं वाटत होतं ते आता गोळा होणार आहे बेडशीटमध्ये, त्याच्यावरती थोडं पाणी शिंपडून घेतलेलं आहे अशा प्रकारे, आणि गोळा होणार नाही. तर आता बरेच मैत्रिणींचा प्रश्न असतो की ताई आम्ही कस्टमरची गोधडी घेतली, अर्ध्यापर्यंत आली गोळा का होते, तुम्ही जवळजवळ टाके टाकत जावा, अजिबात गोळा होणार नाही. बघा आता आजपर्यंत मी तुम्हाला सांगते कुणी दाखवलं नाही, फक्त टी शर्टची आज मी तुम्हाला गोधडी शिकवा म्हणजे भरताना दाखवते, शिवताना दाखवते आणि गोट मारताना पण दाखवते. गोट मारता शक्यतो व्हिडिओ येणार नाही, पण प्रयत्न करते नक्की गोट मारण्याचा पण.
म्हणजे व्हिडिओ येण्याचा तर जेवढं म्हणजे शिलाईचा तर नक्कीच येईल की गोळा का होते वगैरे असे. तर अशा प्रकारे एक एक करून आहे ना टी शर्टची गोदडी हातरून घेतलेली मैत्रिणी. तुमच्याकडे खूप सारे टी शर्ट असतील ना तर मस्त प्रकारे अशी त्याची गोदडी शिवून. आता जास्त काही काही टी शर्ट फाटलेले वगैरे असतात मग ते कोणाला देऊ वाटत नाही किंवा जास्त वापरलेले असतात ते कोणाला नाही देऊ वाटत. आणि मी सांगते याचे मी 350 रुपये घेतलेत, कारण कटिंगसाठी मी एक्स्ट्रा टी शर्टचे कटिंग करायला खूप वेळ जातो. लवकर लवकर काय काय टी शर्टचे म्हणजे असते गोदडी असते ना ते कटिंग होत नाही कपडे काही काय. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते याचे मी 50 रुपये एक्स्ट्रा घेतले. प्रत्येक गोदडी मागे मी कटिंगचं 50 रुपये एक्स्ट्रा घेते. आता अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायचं. बघा अशा सारायचे वगैरे काही काय खालचं गोळा होतं एखाद्या दिवस आपल्याला पायाला चिटकून, ते पण अशा प्रकारे प्लेन करून घ्यायचं. आणि माझ्या अशाच गोदड्याचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आणि जाता जाता पण एक कमेंट करा की ताई टी शर्टपासून गोदडी कशी झालेली आहे किंवा तुम्हाला कोणती उपयुक्त माहिती हवी असेल त्याच्यासाठी त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवा, मी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेन. आता जे काही जीन्स पॅन्ट होते ना ते ह्या साईडला असं एकावर एक हातरून घेतलेले आहे. बघा आता अशा प्रकारे एकीकडून पायाचा भाग करायचा, एकीकडून तुम्ही किती, आणि गोदडी पण खूप छान होते, गोळा पण होत नाही गोदडी फिनिशिंग. हाता हातरून घ्यायचं, गॅप मात्र अजिबात ठेवायचा नाही मैत्रिणीनं. एकावर एक आलं तरी चालेल पण गॅप अजिबात ठेवायचा नाही. एकावर एक कपडा आहे ना कमीत कमी 4 इंच तर एक्स्ट्रा आला पाहिजे एकावर एक कपडा हातरताना, मग ते असं अजिबात गॅप येत नाही, सरकत नाही. आता तुम्हाला तर दिसले असेल बघा, आता एकावर एक अजिबात गॅप आला नाही. जिथं आता पोकळ वगैरे दिसतं ना गॅप वगैरे आता राहिलेलं त्याच्यावरती मी पण असे छोटे छोटे त्याच्यावरती अशा प्रकारे बरमुडे असतात ना कट केलेले ते पण त्याच्यावरती असं हातरून घेते. बघा किती छोट्या छोट्या कपड्यांपासून मी गोदडी शिवते, तुम्हाला नक्कीच कळायला असं ना. पण आज माझी अजिबात गोळा होत नाही. आता तरी ही घालून सिल्कची साडी होती तरी पण अजिबात काही गोळा झाला नाही, कारण मी बेडशीटांचा उपयोग केलेला आहे त्याच्यावरती. आणि त्याच्यामध्ये मला अशी जाड शिलाई दिसले बघा बरमुड्यामध्ये, ते अजिबात चालत नाही, कारण सुई तुटण्याचा किंवा पट्टी तुटण्याचा खूप चान्सेस असतो. मला ह्याच्यातून खूप अनुभव भेटलेले आहे, कारण म्हणजे अशी जाड शिलाई ठेवली म्हणजे ठेवली की समजायचं की आपली पट्टी खालची जी दात्रेच्या खालची पट्टी असते ना ते 100% तुटणारच, पण असे कधी पण शिलाई त्याच्यावरती ठेवायची नाही. आणि आज मी बघा आता आणि त्याच्यावरती आहे ना जे काही छोटे कपडे वगैरे टाकलेले आहेत ना त्याला अजिबात गोळा होत नाही. वरून असं बेडशीट टाकून घ्यायचं. बघा ते दिसलं असं तुम्हाला असे टी शर्टचा कपडा कसा गोळा होतो, हातरतानासुद्धा तसं शिवताना पण गोळा होतो. म्हणून त्याच्यावरती मैत्रिणी तुम्हाला सांगते अशा प्रकारे कॉटनचं बेडशीट हातरून घ्यायचं. तर तुम्हाला समजेल असं की खाली एक बेडशीटचा वापर केलेला आहे आणि मध्ये छोट्या छोट्या कपड्यांचा वापर केलेला आहे. आणि अशा प्रकारे जर मधनं फाटलेलं असेल ना तर बेडशीट असं पूर्ण फाडून घे, तरी काय तर फाडून घेतल्यानंतर गोळा येत नाही. तर अशा प्रकारे मी पूर्ण फाडून घेतलं म्हणजे काही टी शर्टचा गोळा झालेला होता ना ते अशा प्रकारे प्लेन करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मग असं बेडशीट पूर्ण हातरून घेतलेलं आहे. आता तुम्हाला समजलं असेल मैत्रिणींनो म्हणजे आता कशा प्रकारे गोधडी टी शर्टपासून भरण्याची पद्धत वगैरे ते तुम्हाला समजेल आणि खूप सोप्या भाषेत आहे. आणि नक्कीच प्रयत्न करा, कोणीही एका गोधडीमध्ये कोणीही काही शिकत नाही. स्वतः शिवण्याचा, स्वतः जरा प्रॅक्टिस करा घरी स्वतः शिवण्याचा, नंतरच कस्टमरच्या गोधड्या घ्या. जरी चुकलं तरी चुकू द्या, थोडे पैसे कमी घ्या. आणि कसं चुकता चुकता शिकतं माणूस, डायरेक्ट कोणाला शिवता येत नाही परफेक्ट, तर कोणालाच शिवता येत नाही, मला पण शिवता येत नव्हती. तर अशा प्रकारे आता पूर्ण बेडशीट हातरून प्लेन करून घेतलेले आणि त्याच्यावरती मी बघते आडवी पट्टी कुठ अशा प्रकारे गाऊनचे कपडे त्याच्यावरती हातरून घेतले असे. आणि शक्यतो तुम्हाला सांगते कॉटनचं म्हणजे हातरण्याचा प्रयत्न करा, कॉटनचे अजिबात गोळा होत नाही. आणि बेडशीटापासून गाऊनपासून अशी मस्त आपली गोधडी टी शर्टापासून जीन्स पॅन्ट. पाठीमागून आमच्या दोघींचे भांडणं चालली होती, दोघींच्या पिलांचे. तर आहे ना बघा आता तुम्हाला समजलं असेल तर त्याच्यावरती मी अखंड का साडी त्याच्यावरती दीड पट्टीची मोजून घेते. मी एक्स्ट्रा शिलाईसाठी मार्जिन घेते, 4 इंच माझी एक्स्ट्रा मार्जिन असते. अशा प्रकारे मी कट करून घेते कात्रीने. आणि बघा हातरताना कुठे काही गोळा झाला का, अजिबात गोळा झाला नाही. तरी तुमची गोधडी शिवत असताना अर्ध्या ठिकाणी गोळा जर झाली तर नक्कीच प्रयत्न उसवा आणि डबल उसवा, परत ते आहे तिथले अर्धे कपडे गोळा करा किंवा प्लेन परत हातरून घ्या अशा प्रकारे. आणि म्हणजे अजिबात गोळा होणार नाही. बरेच ताईंचा प्रश्न असतो की ताई आमची गोधडी अर्ध्यापर्यंत आल्यानंतर आतमध्ये गोळा होते कपडे. तर अशा प्रकारे जर तुम्ही गोधडी भरली तर अजिबात तुमची गोधडी गोळा होणार नाही. आणि जरी गोळा झाली तर नाही टेन्शन घ्यायचं, तर मग परत ती गोधडी हातरायची, उसवायची आणि परत हातरायची. कारण मला माहिती आहे की मी पण त्यातून शिकून आले, माझे पण भरपूर वेळा अशा गोधड्या गोळा झालेल्या आहेत. कारण आणि आत्तापर्यंत मी भरपूर गोधड्या शिवल्या, त्यामुळे आता खूप छान असं प्रॅक्टिस आलेली की गोळा कशी म्हणजे गोळा न होण्यासाठी कशी काळजी घ्यायची. आता ही सिल्कची साडी अशा प्रकारे मी हातरून घेतलेली आणि बघा आता मस्त प्रकारचे जे काही चुन्या वगैरे आलेले असे प्लेन करून घ्यायचे, नंतर हात टाके टाकून घ्यायचे. आता एक गोधडीचा जाड धागा दिसतोय ना, ते आता अशा प्रकारे मी पहिलं जे असतात ना दोघं गोधडीचे टाके ते काढून परत यूज करते, कारण ते परत आपल्याला यूज करता येते. आणि जसं जसं आपल्याला ज्या ज्या साईडने शिवायचा भाग आहे त्या साईडने छोटे छोटे कपडे टाकायचे आणि जे शेवटी येणार आहे तिथे मोठे अखंड कपडे टाकायचे. मग शिवताना छोट्या कपड्यांचा अजिबात गोळा होत नाही. परत पुरं सुरुवातीला निरपत निरपत आलं मग साईडने गोळा होऊन जातं, म्हणून सुरुवातीला छोट्या कपड्यांचा वापर करायचा, नंतर शेवटी मोठे कपडे वापरायचे. तर अशा प्रकारे मी सुरुवातीला अशा प्रकारे एक एक टाका घालून घेते. बघा प्लेन करत करत तरी पण सारायचं आणि प्लेन प्लेन करत यायचं. बघा तर अशा प्रकारे ना प्लेन करत यायचं, म्हणजे पण तुम्हाला समजेल की प्लेन करत आलं ना तर आतमध्ये काही छोटे गोळा होत नाही. आणि बघा असे सारलं ना साडी तर एकदम अशी खूप छान गोधडी होते, मस्त होते प्लेन. आणि बघा न कोणाला कपडे न टाकून देताना अशी मस्त आपली गोधडी तयार होते. आता ही 7 फूट आहे, 7 सव्वा 7 फूट आहे उंचीला आणि रुंदीला कमी कमी 5.75 फुटापर्यंत माझी रुंदी येते किंवा 5.5 फुटापर्यंत रुंदी येते.
बघा अशा प्रकारे आडवे टाके घालून घ्यायचे. आणि तुम्ही जर असे मी कमीत कमी ना 10-10 इंचावरती 15-15 इंचावरती टाके घालते किंवा 2-2 इंचावरती टाके घालते, तर तुम्ही नक्की एक एक इंचावर घालण्याचा प्रयत्न करा, कारण टाके घालायला काही वेळ नाही लागत. मला तर 10-15 मिनटं खूप होऊन जातात. तसं तुम्ही आडवे पण टाके घालू शकता. मी शक्यतो उभे टाके घालते, कारण मला आता प्रॅक्टिस खूप छान झाली, त्यामुळे उभे टाके घालते. तुम्ही जर सुरुवातीला शिवत असाल तर असं मस्त प्रकारे असे बघा. आता अशा प्रकारे खाली सुई फरशीला टेकवायची तर शिवायचे. आता मस्त प्रकारे असे आपले टाके घालून झालेले आहेत बघा. आता असे तुम्ही एक एक कितीवर पण घालू शकता. मी 2-2 इतीवरती घालते. आता मशीनवर शिवताना दाखवते. तर अशा प्रकारे माझ्या उभ्या टिपा मारून झालेले आहेत. तर मी आता आडव्या टिपा मारते बघा. असे मस्त प्रकारे आपण टिपा मारून घ्यायचे बघा. बघा किती मस्त आपले कुठे काही गोळा झाली का बघा. जीन्स पॅन्टपासून टी शर्टपासून आपण गोधडी शिवलेली आहे. कधी कधी टाका येत नाही, कधी कधी <coughs> प्रॉब्लेम होतो. <coughs> तर नाही टाकायला तर थोडं ऑइल टाकायचं. टीप पण खूप छान येते, मस्त येते. आता बरेच जण म्हणतात की ते होलमध्ये ऑइल नाही टाकायचं, तर शक्यतो मी ऑइल टाकते. आता काही मशीनला काही प्रॉब्लेम मला पुढचं काही सांगू शकत नाही, पण ऑइल टाकल्याशिवाय मला ना टी शर्टची जीन्स म्हणजे टी शर्टची गोदडी शिवता येत नाही, कारण टीपच लवकर पकडत नाही. त्यामुळे थोडं ऑइल टाकून घेते आणि नंतरच मी सुरुवात करते किंवा नाही टाकायला. तर अशा प्रकारे एक एक बघा माझे उभे आडवे बॉक्स तयार झालेले आहेत बघा. 2-2 3-3 3-3 3 इंचावरती समजा, म्हणजे 2.5 इंचावरती माझे बॉक्स असतात, पण मी जास्त सांगते 3 इंचावरती, 2.5 इंचावरती किंवा 2 इंचावरती कधी असतात बॉक्स. आणि किती मस्त आपली गोदडी तयार झालेली आहे बघा. आता अशा प्रकारे उभे आडवे माझे बॉक्स चाललेले आहेत. आता शेवटचा बॉक्स आहे. आणि शेवटी काय करायचं माहिती आहे का, जे काही कपडा वगैरे असतो ना एक्स्ट्रा साडीचा, ते असं प्लेन निरपून घ्यायचं, एक्स्ट्रा करून घ्यायचं. आणि कसं जिथं जाड शिलाई आली किंवा एकावर एक भाग आला ना जीन्सचा, तर अशा प्रकारे ते धागा वारंवार तुटत राहतो. हां, तुटलं तर काही काळजी करायची नाही, परत अजून ओवून घ्यायचं, कारण जाड गोधडी असली किंवा जास्त एकावर एक आली टी शर्टचे तर अशा प्रकारे तुटतो तो धागा वारंवार. बघा आता तिथं टिपच आलेली नाही, मग परत आहे ना काय करायचं, म्हणजे धागा तुटला आणि टिप नाही आली ना, परत त्याच्यावरती टिप करून घ्यायची. असं होऊन जातं प्रॉब्लेम. टी शर्टचे गोदडी असले की थोडा प्रॉब्लेम होता. तर बरेच जण ताई म्हणतात की ताई म्हणजे टी शर्टापासून गोदडी तयार होते का? होते. टी शर्टापासून होते, जुन्या गाऊनपासून होते, जीन्स पॅन्टपासून पण गोदडी तयार होते. आता बरेच जण ताई म्हणतील की आता हे गोदडी खूप निब्बर झाली असेल, कडक झाली असेल, तर बिलकुल नाही. आणि तुम्हाला सांगते फरशीवर तर अजिबात घसरणार नाही गोदडी, आणि थंड तर बिलकुल म्हणजे पडणार. आता खालून वरून कॉटनचा आपण वापर केलेला आहे, मध्ये फक्त आपण जीन्स आणि टी शर्टचा वापर केलेला आहे आणि एक एकच थर घातलेला आहे आणि खालून वरून बेडशीटांचं घातलेलं आहे. असं एकूण तुम्हाला सांगते 5 थरांची आपली गोदडी तयार आहे.
बघा आता 5 थरापासून मी गोधडी तयार बनवलेली. आता तुम्हाला कटिंग करताना दाखवते कटिंग कशा प्रकारे करायची ती. साईडने जो एक्स्ट्रा भाग आलेला असतो ना बघा, आता कमी जास्त होऊन जातं, तर अशा प्रकारे साईडने कट करून घ्यायचा बघा. आणि मला कात्री रुतत होते कारण कटिंग, त्यामुळे मी त्याला कात्रीला कापड म्हणजे गुंडाळलेलं. तर अशा प्रकारे जे एक्स्ट्रा आलेलं असतं ना ते तर अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचं, कारण गोट मारताना आपल्याला अजिबात प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे कटिंग नेहमी कट करून घ्यायचं, म्हणजे गोट मारताना कुठं काही धागा दोरा वगैरे असेल तर पूर्ण छान असं मस्त प्रकारे आपल्याला गोट मारता येतो बघा. तर अशा प्रकारे तुम्हाला दाखवलं कटिंग करताना. आता तुम्हाला डायरेक्ट आता तुम्हाला पूर्ण तयार होतानाच गोदरीचा व्हिडिओ येईल, <coughs> कारण गोट मारण्याचा पण व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करायचा होता, पण व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी त्याच्यामध्ये घेतलेला नाही. तर अशा प्रकारे बघा आता हे कटिंग करताना तुम्हाला दाखवते. असे मस्त प्रकारे साईडने किती इंचाचा आपला कट झालेला आहे बघा. तुम्हाला सांगते एक्स्ट्रा किती कटिंग आलेलं आहे, थोडंच येतं, जास्त येत नाही, तरी पण मी एक्स्ट्रा नेहमी साडी घेते कटिंग करताना, कारण कस्टमरला आपल्याला कमी गोदडी नाही पाहिजे म्हणून मी तुम्हाला सांगते. म्हणजे जास्त करून उंचीला रुंदीला खूप जास्त असतात गोदडी, कधीच माझी उंचीला गोदडी कमी होत नाही. ज्या त्यांची बेडशीटांची गोदडी असेल ना त्यांना खालून वरून बेडशीट लावायचं असेल त्यांचीच फक्त उंचीला कमी होते गोदडी. बाकी ज्यांचे कोणाची साड्यांची शिवायची असेल तर त्यांची अजिबात उंचीला कमी होत नाही. मी जास्त जेवढ्या साड्यांची असेल तेवढीच धरते, एखादी साडी उंचीला कमी असेल तर कमी होऊन जाते. तर आता अशा प्रकारे कट करायचं. आता अशा प्रकारे आपलं सर्व कटिंग झालेलं आहे. बघा आता किती उंच किती मस्त आपली गोदडी तयार झालेली आहेत बघा. 125 साईड बघा तुम्ही, अजिबात कुठं काही गोळा वगैरे काही झालेला नाही. आणि त्याला न्यू ब्लू कलरचा असा आहे ना कॉन्ट्रास्ट गोट मारलेले बघा, किती मस्त आपली गोदडी तयार झाली बघा. आणि टी शर्टपासून टी शर्टचं जीन्सपासून वापर केला तुम्ही बघितलंच आहेत आणि बॅक साईडने पण बघू शकता. अशा प्रकारे आपला गोदडी तयार केलेली आहे बघा. बॅक साईडने अजिबात कुठं काही गोळा झाले नाही, कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते पहिला कॉटनच्या बेडशीटचा वापर केलेला आहे, त्यामुळे माझी कुठंही गोदडी गोळा झाली नाही बघा. बॅक साईडने पण बघा पाहू शकता कुठं काही गोळा झालेले का, अजिबात काही गोळा झालेले आहेत बघा. किती जवळून बघा फुगे फुगे आलेले आहेत का, अजिबात कुठं काही गोळा झालेले नाही. आणि त्याला मी गोटवरती अशा डिब्बा म्हणजे डबल टिप्पा मारते बघा. आणि खूप छान अशी मस्त गोदडी व्हिडिओ आहे.